मालट्रकने समोरून येणाऱ्या दुचाकीला जोराची धडक दिल्याने अपघातात एकाच दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर चालक ट्रक जागेवर सोडून पळून गेला. हा अपघात सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास सोनंद ते गळवेवाडी तालुका सांगोला जिल्हा Solapur जाणाऱ्या रोडवरील शेख वस्ती नजीक घडला. पल्लवी चंद्रकांत गळवे वयवर्ष एकोणीस व गुरुप्रसाद रमेश गळवे वयवर्ष चौदा दोघेही राहणार गळवेवाडी तालुका सांगोला असे मृतांची नावे आहेत. गळवेवाडी येथील पल्लवी गळवे ही आपल्या घरातून दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए एच चव्वेचाळीस सव्वीस वरून सोनंद किराणा दुकानात सामान आणण्यासाठी आली होती. पल्लवी घराकडे जात असताना शाळा सुटल्यानंतर सोनंद हायस्कूलचा विद्यार्थी गुरुप्रसाद गळवे हा त्याच दुचाकीवर पाठीमागे बसून निघाला होता. लाकडाची वाहतूक करणाऱ्या मालट्रक क्रमांक के ए अकरा चाळीस चौऱ्याऐंशी ने शेख वस्तीजवळ त्यांच्या दुचाकीला समोरून जोराची धडक दिली. यात पल्लवी व गुरुप्रसाद हे दोघेही मालट्रकच्या उजव्या बाजूच्या पाठीमागील चाकाखाली सापडून त्यांचा जागीच मृत्यू झाला. शाळेच्या पहिल्याच दिवशी दोन्ही विद्यार्थी ठार झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.